नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, नागपूर असेल, संगमनेर असेल, पनवेल असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो बाजारभाव. आजच्या मितीला टोमॅटो बाजारभावामध्ये काय बदल झाला आहे याविषयी माहिती घेणार आहोत. आज सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव कुठे मिळाला आहे? सर्वाधिक दर मिळाला आहे नागपूर या ठिकाणी बावीसशे रुपये, पनवेल या ठिकाणी अडीच हजार रुपये, तसेच महाराष्ट्रातील इतर सर्व ठिकाणी एक हजार ते बावीसशे पंचवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सरासरी बाजारभाव जर बघितला तर दहा ते बावीस रुपयापर्यंत आजचा टोमॅटो बाजारभाव आहे. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे. या अतिवृष्टीचा तोटा आता शेतकरी वर्गाला होणार आहे. टोमॅटोचं उत्पादन कमी होणार आहे. बाजारामध्ये काय बदल होणार आहे याविषयी सविस्तर अपडेट आपण घेऊन येणार आहोत. आपण जर बघितलं तर अहिल्यानगर असेल, पुणे असेल, नाशिक असेल, नागपूर असेल, अकोला असेल, अमरावती असेल, जालना असेल, या सर्व ठिकाणच्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात पावसाचा तडाखा बसलेला आहे. सोयाबीन असेल, तूर असेल, त्याचबरोबर इतर पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. चला तर जाणून घेऊया आजचा टोमॅटो मार्केटविषयीच्या लेटेस्ट अपडेट. पहिलं मार्केट जे आहे नागपूर मार्केट. नागपूरमध्ये जर आपण बघितलं तर पाचशे क्विंटल आवक आले, बाराशे ते सतराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये. सरासरी दर बारा ते सतरा रुपये प्रति किलोप्रमाणे नागपूर या ठिकाणचा आजचा बाजारभाव आहे. तसेच पुढील मार्केट जे आहे पुणे मार्केट, बाराशे बेचाळीस क्विंटल आवक आले, सहाशे ते बाराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे शहरामध्ये. सरासरी दर सहा ते बारा रुपये पुणे या ठिकाणचा आजचा लेटेस्ट अपडेटेड रेट आहे. तसेच पुढील मार्केट जे आहे सोलापूर, तीनशे पंच्याहत्तर क्विंटल आवक आले, दोनशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सर्वाधिक टॉप मार्केट रेट सोलापूरमध्ये वीस रुपये प्रति किलो आहे. तसेच मुंबई चौदाशे छप्पन क्विंटल आवक आले, एक हजार ते चौदाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई शहरामध्ये. सरासरी दर दहा ते चौदा रुपये आपल्याला मुंबई या ठिकाणी पाहायला मिळतो. अमरावती मार्केटमध्ये एकशे अठ्ठावन्न क्विंटल आवक आले, पंधराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये. सरासरी दर पंधरा ते वीस रुपये अमरावती या ठिकाणी बाजारभाव आहे. पनवेल मार्केट सहाशे सत्तर क्विंटल आवक आले, दोन हजार ते अडीच हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल शहरामध्ये. सरासरी दर वीस ते पंचवीस रुपये पनवेल या ठिकाणी आजचा latest update tomato market rate. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा अपडेट बघितला, कोल्हापूर दोन हजार रुपये, छत्रपती संभाजीनगर एक हजार रुपये, राहुरी पंधराशे रुपये, पाटण एक हजार रुपये, खेड चाकण चौदाशे रुपये, विटा हजार रुपये, सातारा पंधराशे रुपये, राहता बाराशे रुपये, कळमेश्वर पंचवीसशे रुपये, रामटेक पंचवीसशे रुपये. त्याचप्रमाणे अमरावती दोन हजार, पुणे बाराशे रुपये, पुणे पिंपरी पंधराशे रुपये, पुणे मोशी एक हजार, नागपूर दोन हजार रुपये, वडगाव पेठ चौदाशे रुपये, वाई पंधराशे रुपये, पनवेल पंचवीसशे रुपये, मुंबई चौदाशे रुपये, भुसावळ अठराशे रुपये, नागपूर बावीसशे रुपये, सोलापूर दोन हजार रुपये, पनवेल पंचवीसशे रुपये, नागपूर दोन हजार रुपये. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टोमॅटो मार्केटचे लेटेस्ट अपडेट रेट. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.